नमस्कार, मी किशोर पवार. आज आपण बोलणार आहोत एका व्यक्तीविषयी ज्यांनी अमेरिकेतल्या करोडोच्या नोकरीतला किंवा त्या पॅकेजला राजीनामा दिला आणि भारतात परत येऊन त्यांनी गावात बसून जगातल्या दिग्गज कंपन्यांना टक्कर देणाऱ्या ॲपचं किंवा कंपनीची स्थापना केलेली आहे. तर सुरुवात करूया आपण. भारतीय उद्योजकांचं स्वप्न बघा, म्हणजे त्याच्यामध्ये व्हॉट्सॲपला टक्कर देणारे भारतीय ॲप आहे ज्याला आपण Arattai, आणि त्यामागचं zuho साम्राज्य काय आहे ते समजून घ्यायचं आहे आपल्याला. तर सुरू करूया. आज भारतातच नव्हे तर जगभरामध्ये WhatsApp, Gmail, Google drive, Docs असे वेगवेगळ्या प्रकारचे ॲप आपण वापरतो आणि त्या ठिकाणी एक पर्याय म्हणून zuho नावाचं एक साम्राज्य, zuho नावाचं एक ॲप आहे, तो त्या ठिकाणी खूप महत्त्वाचा आहे. आता zuho म्हणजे नेमकं काय आहे ते समजून घ्यायचं आपल्याला. zuho ही एक भारतीय कंपनी आहे, जी शंभर टक्के भारतीय कंपनी आहे. कोणत्याही विदेशी गुंतवणुकीशिवाय ही कंपनी त्या ठिकाणी भारतात काम करते आहे. म्हणजे जगभरामध्ये नव्वद दशलक्षपेक्षा जास्त वापरकर्ते हे zuho या ॲपला वापरत आहेत. मित्र हो, भारताचीच नव्हे तर जगभरांची डिपेंडन्सी किंवा अवलंबित्व हे गुगलवरती, व्हॉट्सॲपवरती, फेसबुकवरती आहे. कदाचित यांनी जर टॅरिफ वाढवलं, जसं अमेरिकेने वाढवलेलं आहे, यांनी जर एखादे शुल्क वाढवले, एखादे टॅक्स वाढवला किंवा एखाद्या त्यांनी त्यांचं सांगितलं की आम्ही याचे प्राईज वाढवत आहोत, तर त्या ठिकाणी खूप प्रॉब्लेम येऊ शकतो. याला पर्याय म्हणून काय आहे तर आपण समजून घ्यायचं आहे. या कंपनीचे संस्थापक आहेत श्रीधर वेंबू, जे अमेरिकेमध्ये त्यांनी करोडोचं त्या ठिकाणी नोकरी सोडून भारतात परतले आणि गावात राहून त्यांनी सुरू केली जगात प्रसिद्ध असलेली कंपनी zuho corporation. आता ते म्हणतात ना की मी शहरात नव्हे गावात राहून भारताचं भविष्य घडवू इच्छितो, असं या ठिकाणी त्यांनी केलं. म्हणजे भारताचं भविष्य हे फक्त शहरात राहूनच नव्हे तर गावात राहून सुद्धा घडू शकते. आता झुहोने तयार केलेले काही ॲप आहेत, यामध्ये zuho मेल जे जीमेलला टक्कर देते, दुसरं म्हणजे zuho कॅलेंडर जे गुगल कॅलेंडर सारखंच आहे. बारा जण जोडलेले आहेत, आपण सर्वांनी शेअर करायचं आहे. त्याचबरोबर zuho वर्क ड्राईव्ह सुद्धा आहे जी गुगल ड्राईव्हला पर्याय आहे. zuho रायटर आहे जे गुगल डॉक्सला पर्याय आहे. zuho शीट आहे जी गुगल शीटला पर्याय आहे. Arattai ॲप आहे जे व्हॉट्सॲपला पर्याय आहे. मित्र हो, जसं अमेरिकेने ये क्या बक रहे हो? अरे सही बक रहे हम. <clears throat> हां, आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. खूप महत्त्वाचा विषय आहे, लक्षात घ्या. आपण जे मी सांगतोय ते भारताच्या भारतातल्या व्यक्तीने भारतीयांसाठीच नव्हे तर जगभरातल्या लोकांसाठी पर्याय या ठिकाणी केलेला आहे. म्हणजे तमिळ भाषेत बघ, आतराई म्हणजे काय, आराताई म्हणजे काय? आराताई शब्द हा खरं तर तामिळ भाषेतला आहे, जसा अर्थ आहे गप्पा. आराताई जे ॲप आहे, जे व्हॉट्सॲपला पर्याय आहे आणि हे मेड इन इंडियाचं आहे. आणि डेटा आता का गरजेचं लक्षात घ्या, हे भारतातच, कारण गुगल असेल, व्हाट्सअप असेल, इथे जे जे काही इन्फॉर्मेशन आपण अपलोड करतो त्या त्या सर्व ती जी माहिती, ते डेटा त्या ठिकाणी चोरला जातो, वापरला जातो. पण ही कंपनी भारतीय आहे आणि या कंपनीची जी काही माहिती आहे ती आपल्यापर्यंतच सुरक्षित राहणार आहे, हे आपण इथे समजून घ्यायचं आहे. दुसरी गोष्ट, आजच्या युवांसाठी लक्षात घ्या, आजचे तरुण जे आहेत, zuho नावाचं ॲप आहे, रोशनी आपण पाहत आहात, zuho नावाचं मुख्य ॲप आहे, त्याच्या अंतर्गत आराताई नावाचं ॲप आहे. मी त्या ॲपची लिंकसुद्धा ग्रुपवरती आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार आहे. <clears throat> तर आजच्या युवांसाठी ही एक एक प्रकारची गोष्ट आहे, एक कथा आहे, ज्याच्यातनं आपल्याला प्रेरणा मिळू शकतो. म्हणजे अमेरिकेतले सुखसोयी, तिथला डॉलरमधला पगार तो सर्व सोडतो, <clears throat> भारतात येतो. दुसरी गोष्ट, तो सायकलवर फिरतो आणि तिथून बनवतो जगप्रसिद्ध असलेली प्रसिद्ध कंपनी. अच्छा, हिंदी में बात करिए. हिंदी मराठी में भी बता सकता हूँ कि आराताई नाम का ऐप है जो व्हाट्सएप के लिए पर्याय है, व्हाट्सएप के लिए विकल्प में हम उसे प्रयोग कर सकते हैं. ठीक है, आप सर्च कीजिए इस आराताई नाम का ऐप, आपको वहाँ पर भी मिल जाएगा. <clears throat> दुसरी गोष्ट तर हा, आपण कुठून आलो आहोत हे महत्त्वाचं नाही मित्र हो. मी तुम्हाला सांगतो की आपण कुठून आलो आहोत हे महत्त्वाचं नाही, आपण काय विचार करतो या देशासाठी, समाजासाठी, हे महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, पुढच्या वेळी तुम्ही जेव्हा व्हाट्सअप वापरत असाल तेव्हा आठवा, आपल्याकडेही आहे भारतीय पर्याय, जे आराताई, जे की भारतीय व्यक्तीने ते बनवलेलं आहे. आजपासूनच आपण use Indian, be proud Indian अशा प्रकारच्या गोष्टींवरती आपलं लक्ष द्यायचं आहे. जर ही तुम्हाला गोष्ट आवडलेली असेल तर नक्कीच तुम्ही कमेंट करा आणि आपल्या भारतीय ॲप असतील, भारतीय वस्तू असतील, यांचा वापर करण्याचा प्रयत्न करा. आता मी मी जे बोलतोय हे यूट्यूब आहे, हे सुद्धा अमेरिकन्स आहे, पण आपल्याकडे पर्याय नाही सध्या. आपल्याला पर्याय शोधायचे आहेत. जसं अमेरिकेतल्या अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतीयांवर, भारतीय व्यापारवरती, भारतीय कंपन्यांवरती जे टॅरिफ लावलेलं आहे. दुसरी गोष्ट, जे एच वन बी विजा त्याच्यावर त्यांनी जे काही शुल्क वाढवलेलं आहे, याला पर्याय आपल्याला हळूहळू शोधायचा आहे. आपल्याला स्वयं स्वयंपूर्ण व्हायचं आहे. स्वयं दुसऱ्या देशांवरती जे असलेले जे आपलं अवलंबित्व आहे ते हळूहळू आपल्याला कमी करायचं आहे आणि made in India, made in Bharat म्हणजे सर्व काही स्वदेशी यावरती आपल्याला वापस यायचं आहे. म्हणून मी सर्वांना विनंती करतो की आपण ज्या भारतीय ॲप आहेत त्यांना वापरा आणि कमेंट्स करून नक्की सांगा मी जे सांगतोय तुम्हाला ते योग्य वाटते का अयोग्य वाटते. पुन्हा भेटू नवीन विषय घेऊन, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण सर्व जोडले गेलेले आहात, सर्वांचा खूप खूप आभार. लखन भाई, आपने भी देखा है इसलिए आपका भी thank you. Like करा, कमेंट्स करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. इथेच थांबतो, पुन्हा भेटू नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
झालं?